Shree swami samrath.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
असा यांना आनंद घ्यायचा. गुड मॉर्निंग, कशात? I hope मस्त असाल. तर आपण आलोय पलसधरीला, स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला आणि पहिल्यांदाच आपण व्हिडिओ आता स्टार्ट करायला सुरुवात करतो. गाडीमध्ये बसताना काय दाखवलं नाही आपण, कारण की बेल्ट लावलेला, जसं की तुम्हाला माहितीच आहे. तर हा पहिलाच आपला व्हिडिओ आहे. बघू आपण आता व्हिडिओला स्टार्ट करू. हळूहळू आता जाऊ, बाप्पाचं दर्शन घेऊ आणि इथूनच आपली व्हिडिओ स्टार्ट होईल. तर चला मस्त दर्शन घेऊ. सगळी गेली आतमध्ये, आपण चाललोय हळूहळू दर्शन वगैरे घेऊ आणि नंतर बाहेर निघू. घे दर्शन. आपण मंदिराच्या आतमध्ये गेलो आणि एवढी शांतता होती, म्हणजे सर्व जी बसलेली ना ती ध्यानस्थ झालेली, नामस्मरण करत होती. त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला थोडासा कसतरीच वाटत होता, पण आपण व्हिडिओ शूट केली कारण की आपण दर्शन घेतला तर आपली यूट्यूब फॅमिली ना त्यांना पण दर्शन झाला पाहिजे ना, म्हणून आपण थोडीशी व्हिडिओ शूट केली, जास्त काही केली नाही, पण थोडा दाखवण्याचा प्रयत्न केला. तर असाच आपण म्हणजे व्हिडिओ शूट करत करत गेलो आणि मंदिराचा गाभारा होता ना मधला, तिथं आपण जाऊन बसलो, तिथं थोडा नामस्मरण केला आणि बराच वेळ बसलेलो, पण जास्त काही व्हिडिओ शूट केली नाही, थोडी केली आणि मग नंतर आम्ही तिथून निघलो. बाहेर निघताच आम्हाला परत स्वामींचा दर्शन झाला आणि स्वामींचा आम्ही दर्शन घेऊनच पुढचा म्हणजे अजून आपल्याला दोन तीन ठिकाणी जायचं होतं, मग तिकडं जाण्यासाठी आपण इथून दर्शन घेतला आणि निघलो. इथं बघा ह्या मावश्या आहेत ना, चिंचा वगैरे आहेत, चिक्कू आहेत, चिक्कू एकदम फ्रेश आहेत बघा मस्त. कसं किलो? कस
तीस रुपये पावशेर, पन्नास ला अर्धा.
तीस रुपये पाव, पन्नासला अर्धा. कच्चा आहेत का पिकलेले आहेत?
पिकलेले आहेत.
आणि काय त्याच्यान काय आहे दुसरा?
त्याच्यात नाही काय.
काहीच नाही, जांभळा वगैरे नाही?
जांभला नाही ना अजून, नाही ना जांभला.
हम्म. आणि हा वाटा कसा आहे?
वीस रुपये वाटा.
वीस रुपये वाटा. पिकलेले आहेत. ए चिक्कू घ्या ना. दर्शन वगैरे घेतला, आता गगनगिरी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. तर त्याच्या आधी आपल्याला मस्त इथं जरा जागा दिसली, पोरा उतरली आणि मस्त इथं या पाण्यात जरा पाय थंड ओलं करतील आणि निघतील. जास्त काय व्हिडिओ शूट करायला भेटत ना आपल्याला. कसला भारी वाटतं ना, पण आपण नाही जाऊ शकत. खलखलाट पाण्याचा बघ ना किती मस्त वाटत. वहिनी आता कुठे जाऊ आपण दर्शन घ्यायला? गगनगिरी महाराजांचं दर्शन घ्यायचं आपल्याला. <laughs> वहिनी पण सांगत नाही बघा. मॅचिंग मॅचिंग, आपणच मॅचिंग नाही झालो.
जायलाच पाहिजे होता.
ही बघा यांना ऊन लागला.
करणार आहे कारण की असू दे असू दे, ती मजा करताना आपल्याला काय चालायला जमत नाही जास्त ना. नाचशील ना नंतर येऊन नाचल. यालाच बघा आज इकडे बघा सगळी निघली. आता मस्त दर्शन घेऊ आपण. आणि आम्ही नाश्ता वगैरे केला, काय दाखवला नाही. आणि आता इथून सरळ हा सरळ आता चाललोय आपण, सगळ्या पाठीच आहोत कारण की हळूहळू चाललोय जरा. बघू मस्त दर्शन घेऊ आपण. जशी व्हिडिओ शूट करता येईल ना तशी व्हिडिओ शूट करू आपण. इकडे बघा म्हणजे एवढ्या एवढा ऊन आहे ना तरी पण पाण्याचा जो झरा आहे ना तो मस्तच आहे. तर या पोरांना जरासा पाण्याचा पण आनंद घ्यायचा आहे, पण त्यांना सांगितलं आम्ही थांबा जरा, आपण दर्शन वगैरे घेऊ आणि त्याच्यानंतर त्यांना घेऊन जाऊ तिथे जरा सावली. मस्त असं दर्शन घेऊ. बघा तर सगळी मंदिरात जातील. इथं आहे ना आपण थोडासा म्हणजे ज्यूस वगैरे घेऊ, निंबू सरबत घेऊ नंतर दर्शन झाल्यावर. चला हे बघा अशी गर्दी आहे इथं आल्यावर बघू. हे बघा आतमध्ये जायला एंट्री इथून आहे, इथून आपण एंट्री करू. अष्टगंध लावताना सगळी बघा पोरा जरा मस्ती करतात, लावताना इकडून तिकडून. हे बघा पाणी असा चंदनाच्या ह्याच्यात एकदम शांत. हे बघा मंकी बघा, मंकी बघा. हाय हॅलो. अयो लाईन मध्ये बसलेले आहेत सगळे. बघू शकता किती वाटत येतील. आपण आपण काय खाऊ नाही आणला र, आमच्या जवळ काहीच खाऊ नाही त्यांना द्यायला. आणि ती कशी खाऊ खाताना बघा आता. ओ बच्चू आहे छोटूसा बच्चू आईसा. हे बघा साल द्या. आमच्या सोबत जरा जास्तच पोरं आहेत छोटी छोटी, म्हणून जरा जास्त आवाज होतोय. गणपती बाप्पा मोरया. हम्म जय श्रीराम. रामदास स्वामी, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, विठ्ठल रुक्माई. बाबू जय जय कर, जय जय कर. नाही मारायचा.
आता व्हिडिओ काढतो टेको.
हा चला गणपती बाप्पा. अशा प्रकारे मंदिर आहे, आजूबाजूला असा गार्डन आहे मस्त. काय हा बघितलंय, डॉगी आहे इथं आणि सर्व अशी बसलेले आहेत. आपली सर्व फॅमिली पण इथं आहे मस्त बसली. ही बघा, ही आमची फॅमिली. आज पूर्ण सगळ्यांना हसवाचा काम फक्त नानू करणार आहे ना, रानच करील आमचं सगळा काम, हसाचा नाचाचा सगळा माझी जिम्मेदारी त्यांनी घेतलेली आहे आज. आणि ही सगळी इथं आहे. काय चाललंय, फोटो काढते बघा, सेल्फी. इकडे सगळी बसली, मस्त दर्शन झाला, गर्दी नव्हती. आणि असं गार्डन आहे. जर संध्याकाळची वेळ असती तर पोरांना जरा गार्डन मध्ये खेळता आला असता. ए काय मस्ती ना करू, इकडे या चला. बारीक बारीक पोरा तरी किती आहे ती. हा तिकडं नको, मी कशी जाऊ, तुम्ही जा, मी बघते जा तुम्हाला. मी गेली, जास्त लांब जाऊ नका. शिवांश पण मस्त आनंद घेतोय बघा, पूर्ण असा राऊंड मारला त्याने. गाडी पण मस्त आहे, अजिबात कंटाळला नाही ना. हा इकडे बघ, त्याला जायचं आहे गार्डन मध्ये. ती बघ ती सगळी तिकडे गेल्या ना, तिथं जायचं आहे त्याला. जा घेऊन. शिवांश बसला इथं, मस्त वाटतं संध्याकाळच्या वेळेस असं एकदम शांत वाटत असेल, कारण झाडं आहेत, गार्डन आहे, तिकडे त्या साईडला पाणी आहे आणि इथं बसायला मस्त वाटत असेल. इथं फुला बघा, काही जी कशाची फुलं आहेत सांगा जरा. ही कसली फुलं आहेत काय आम्हाला माहिती नाही ना.
सगळीचे आहेत.
नाही तगरी बघ, तगरीची नाही, झाड ओळखतं ना. गवत आहे ना, थंड आहे, पण इकडं ऊन आहे. आणि मग मंकी आलं इकडं. ए मंकी बघा या साईडला.
घाबरू नका, ते लागले.
घाबरायचं नाही आणि जवळ पण नाही जायचं. हा त्याला बाय करा, टाटा करा.
अकरा.
हे बघा चालला तिकडे एक बसलाय. हे चाल, हाय.
हा अगं बाई,
बस बस बस, चल.
चला बस झाला, चला चला चला, आलू आलू चला आता.
भुकायला तारी.
हा मग त्याला खाऊ दे ना तू, चल चला चला खाऊ देऊ, चला आपण.
हा खाऊ जंबा.
शंपा हा चला, मम्मीला विचार, चला असेल खाऊ चल.
आंबा
हा
आंबा लागते.
ये देव, ये देव.
तुझी
वा वाव, घे अजून पाहिजे. इकडं बघा, ए जास्त नका तोडू, एक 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 घ्या. आणि बाबू काय बोललास, परत बोल.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ,
आ Shree swami समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाबू बोलतोय आमचा, गुड बॉय गुड बॉय.
वाह, मैं भी
परत एकदा बोल.
स्वामी समर्थ. बाबू योगे.
ए बास झाली, चला. तर सगळी जातील वरती दर्शन, जरा चालत आहे, मला काय जमणार नाही, मी इथं बसणार आहे. व्हिडिओ शूट करून घेऊन येतील ती नंतर बघायला भेटेलच, कारण की तेवढे वरती चढता येणार नाही, म्हणून आपण इथंच बसणार आहोत. जरा थंड आहे वातावरण, इथं बसू, ते येतील तोपर्यंत पाच दहा मिनिटं लागतील. जास्त वरती आहे, जरा पाय दुखायला लागलाय म्हणून जरा बसतो इथं. चला
सोनू, आम्ही चाललो दर्शनाला, नवग्रह दर्शन. आई आणि मी.
सोनू तू मला घे पाय भाजलं, फोटो काढायला गेलेल्या. आरती चालू आहे. इथं मस्त बसायला जागा आहे जरा, तिथं बसलोय आपण. ऊन आहे. तुम्हाला जर इथे यायचं असेल ना, म्हणजे दर्शनासाठी तुम्ही कधी पण येऊ शकता, पण हा जो नेचर आहे ना तो फील करायचा असेल ना तर पावसाळ्यात या. मस्त पाण्याचा झरा आणि वातावरण पण एकदम थंड असतं, मग सगळं काय बघता येतं. आता जास्त ऊन आहे त्याच्यामुळे आपण काही तिकडच्या साईडला गेलो नाही, पाय भाजतात, मग जरा सावलीन थांबलोय. म्हणजे इथूनच दाखवू आपण, आतमध्ये काय जाणार ना, गेटच्या बाहेर उभं राहून आपण दाखवू. महाप्रसादाचा लाभ घ्यायला आपली सगळी अं, जी फॅमिली आहे त्या साईडला, तिकडे इथून काही दिसत नाही, तिकडे बसलेले आहे, येतील तोपर्यंत आपण इथं.
मस्त जरा ही इकडं बाहेर आहेत. ए ती बघ आईसा तिकडे गेल्या बघ. काही दर्शन घेतला आणि जरासा पाण्याचा आनंद घ्यायला. आवाज बघा थोडा वाढला. ऊन लागतंय ना?
ऊन लागतंय जाम,
हा हा तो कसं सांगतोय. हा हा, तोंड बघा तोंड.
ऊन लागतंय ना.
एवढा असा कडक ऊन आहे आणि या पोरांना काय बघा पाण्याने जायचं आहे. मस्त दर्शन घेतलं आम्ही, तिकडे गेलेलो दर्शन घ्यायला आणि तिथून आलो. जाता वेळेस पण बघितलेलं आहे, तर तेव्हा सांगत होती की आम्हाला पाण्याने जायचं आहे, पण त्यांना सांगितलं का नंतर जा- निघलो त्या आपण दर्शन विर्शन घेऊ आणि त्याच्यानंतरच इथे येऊ. तर इकडे बघा यांचा काय चाललाय बघा, असा यांना आनंद घ्यायचा असतो. हे बघा असा निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल ना तर पावसाळ्यानंच या, उन्हाच्या कडाक्याने येऊ नका. पहा दर्शनासाठी तुम्ही कधी पण येऊ शकता, पण असा आनंद घ्यायचा असेल तर पावसाळीच या. मस्त असा म्हणजे अं, हवामान पण एकदम थंड आणि कंटाळा नाही येणार असं म्हणजे बाहेर. ते बघ त्या तिथे गेल्या बघ, आलं त्या बघा तिथं आहेत. आपण वरती जाऊ, आपण नाही चाललो खाली कारण का नकोच. बघू यांना आता मोबाईल देऊ आणि मस्त एक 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 व्हिडिओ व्हिडिओ आपण शूट करायला सांगू. शिवांश बघा कसा बसलाय. शिवांश शिवांश हाय. काय नाही त्याची उतरत नाही. Bye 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 bye. आता महडला आलोय आपण. अं, इथं काय म्हणजे आपला व्हिडिओ शूट करायला भेटणार नाही, मंदिरात व्हिडिओ शूट करून देत नाही. मग आपण इथंच थोडीशी व्हिडिओ शूट करू. ऊन बघा ना कसला ऊन आहे यो. काय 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 बोलते? चला बाप्पाला जय जय करायला. गणपती बाप्पा मोरया. महडला आलोय आम्ही, महडला. आता दर्शन घेऊ गणपती बाप्पाचा. ही बघा सगळी उतरली. हे इथं काय चाललंय? काय नंतर बोलतोय. चल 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 बस झाला चल. नाही जियांश कुठं आलोय आपण? हा माहिती आहे रे पोऱ्याला. गरम झालाय, लय गरम होतंय ना. महडला आलोय आम्ही आता. इथं मस्त दर्शन घेऊ गणपती बाप्पाचा. सगळी उतरताना गाडीशी. तिथे काय व्हिडिओ आपल्याला शूट करायला भेटणार नाही, परमिशन नसतं, त्याच्यामुळे आपण आता इथला काय थोडासा दाखवू. आणि त्याच्यानंतर अजून एक ठिकाण आहे, माहिती नाही मला, पण दिसल पुढचा म्हणजे व्हिडिओ मध्ये पुढे दिसल तुम्हाला ना.
पण आपण दुकानामध्ये शूट करू एकदम.
अजून कुठं जायचं आपल्याला सांग ना, तुला माहित असला तर.
मला पण नाही माहिती.
याला नाही माहिती, पण महडला आलोय तो माहिती आहे ना.
हा
हा चला. आई आता नानू नाचल आमचा. आला आला मैदानाला आला.
आजची मस्त अशी ट्रिप झाली आणि थोडा आनंद पण झाला व्हिडिओ शूट करायला. एक महिन्यानंतर आपण व्हिडिओ शूट केली, तर मस्त बाप्पाचा आशीर्वाद घेतला. आता व्हिडिओला आपल्या म्हणजे स्टार्ट होईल, जेवढी करता येईल तेवढी करू. आणि आजचा पूर्ण जो ट्रिप आहे ना तो सक्सेस फक्त नानूच्या मुलं झाला, कारण की दरवेळेस आम्ही दोघा मस्ती मजा करतो आणि यावेळेस फक्त मी जरा आराम करत होती, त्याच्यामुळे नानूच्या हातातच आमच्या सगळा कारभार होता. त्याने मस्त हसवला, नाचवला सगळ्यांना आणि लास्ट एंडिंगला मस्त मज्जा आली. अजून दोन ठिकाण होतं ते मी शूट केलं नाही, कारण की मी तेव्हा गेलीच नव्हती शूट करायला आणि मी बसमध्ये आराम करत होती आणि बाकीची सगळी गेलेली, तर त्याही काय व्हिडिओ शूट केली नाही. पण मस्त मज्जा आली. जेवढा काय म्हणजे आपण दर्शन घेतला काय त्या त्याच्यात आपल्याला काय म्हणजे असं वाटलाच नाही की आपण कुठंतरी आपल्याला त्रास होतो किंवा काय, असा काहीच झाला नाही. आणि मस्त ट्रिप आपण आनंदानं अशी मजा मस्ती करत करत अ, केली. अशाच व्हिडिओ परत तुम्हाला बघायला भेटतील आपल्या चॅनेलवर. आणि ज्या जे कोण चॅनेलवर नवीन असतील ना त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. जरी रोज रोज नाही व्हिडिओ आल्या ना तरी मध्ये मध्ये व्हिडिओ येतील आणि त्या कायम चालू राहतील. अशा मस्त मस्त व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. आम्ही जसा आज आनंद घेतला ना तसा तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.